मित्रांनो, शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षामध्ये तुम्हाला जर B.Edला ॲडमिशन घ्यायची असेल तर यासाठी B.Ed admission process 2025 सुरू झालेली आहे आणि यासाठी जी काही रजिस्ट्रेशन फॉर्म जे आहे ते सुरू झालेले आहे. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण B.Ed जे आहे ते B.Ed admission process 2025-26साठी registration form कशा पद्धतीने भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी धीरज अंकुशकर, तुम्ही पाहता Samarth online YouTube channel. यासाठी मित्रांनो या वेबसाईटवरती यायचं आहे, वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि आता या ठिकाणी नोटीस पाहू शकता, झूम करून दाखवतो. जे 25 जून 2025 म्हणजे आजपासून फॉर्म सुरुवात झालेली आहे. 10 जुलै 2025 शेवटची दिनांक असणार आहे. दरवर्षी कमीत कमी 3 ते 4 वेळा डेट ही एक्सटेंड होत असते. त्यासाठी तुम्हाला वेबसाईट चेक करावी लागते किंवा आपला टेलिग्राम ग्रुप आहे तो तुम्ही ग्रुप जॉईन करा, तिथे सुद्धा तुम्हाला अपडेट दिली जाईल डेट वाढली तर. आणि सध्या तुम्हाला रजिस्ट्रेशन करून तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहे online पद्धतीने. हे दोन काम तुम्हाला सध्या फक्त करायचे आहे. त्यानंतर ऑप्शन फॉर्म जे आहे ते नंतर पार्ट 2मध्ये येणार आहे, म्हणजे ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाईड होतील त्यांनाच मग नंतर ऑप्शन फॉर्मचे ऑप्शन येत असते. तर अशा पद्धतीने हे वेळापत्रक आहे. आता तुम्हाला इन्फॉर्मेशन ब्राउझर वगैरे लागलं तर इथे तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. तसेच तुम्हाला आता इथे कॅन्डिडेट लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही CETचा फॉर्म भरताना जी ईमेल ID दिली होती ते ईमेल ID आणि पासवर्ड टाकून इथे साइन इनवरती क्लिक करायचं. लॉग इन होऊन जासाल, त्यानंतर तुमचं ॲप्लिकंटचं नाव दाखवेल, डेट ऑफ बर्थ दाखवेल, जेंडर दाखवेल. त्यानंतर तुम्ही CETसाठी फॉर्म भरलेला आहे का B.Edच्या विचारत आहे, अपियर होते का, तुम्ही यस केलं तर तुम्हाला फॉर्म कंटिन्यू होणार आहे, नो केलं तर तुमचा फॉर्म भरता येणार नाही. यस केल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. हा नंबर तुम्हाला B.Edच्या हॉल तिकीटवरती मिळणार आहे, ते त्यावरती बघून तुम्हाला इथे टाकायचं आणि चेक CET डिटेलवरती क्लिक करायचं. त्यानंतर तुमचं नाव आणि जे काही CETमध्ये स्कोअर पडले ते तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं. त्यानंतर रजिस्ट्रेशन डिटेल तुमच्यासमोर समोर होईल. यामध्ये टायटलमध्ये तुम्ही श्री, मिसेस जे काय असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट फुल नेम ऑटोमॅटिक येईल, जेंडर येईल, डेट ऑफ बर्थ येईल, ईमेल ID येईल, मोबाईल नंबर येईल. बरोबर असेल सर्व तर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. तर आपलं सर्व बरोबर आहे. रजिस्टरवरती जसं क्लिक कराल त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन जे आहे ते सक्सेसफुल होऊन जाईल, प्रायमरी रजिस्ट्रेशन ज्याला आपण म्हणतो, आणि एक तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर मिळेल. त्यानंतर प्रोसीड टू फिल फॉर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डॅशबोर्डमध्ये अशा पद्धतीने तुमचा फॉर्म इनकम्प्लीट दाखवेल आणि तुमचं जे काही IP address असेल राईट साईडला आणि लेफ्ट साईडला जे काही तुमचं सेशन असेल, युजर लॉग इन असेल त्याची तुम्हाला डिटेल दाखवण्यात येणार आहे, रजिस्ट्रेशन नंबरची आणि तुमचं नाव. आता तुम्हाला लेफ्ट साईडला काही ऑप्शन आहे, पर्सनल डिटेल, ॲड्रेस वगैरे, कॅन्डिडेट टाईप, अशा पद्धतीचे तो मायनॉरिटी डिटेल, कॅटेगरी डिटेल संपूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती भरायची आहे. त्यासाठी प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर तुमचं इथे ऑटोमॅटिक नाव आलेलं आहे. आता तुम्ही जर महिला उमेदवार असाल आणि तुमचं नाव चेंज झालं असेल लग्नानंतर, सासरचं नाव, तर नवीन काय नाव तुमचं, तुम्ही नावात बदल झाला असेल म्हणजे तर तुम्ही ती यस करू शकता आणि नवीन कोणतं नाव आहे तुमचं सासरचं ते नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. आणि नाव कोणत्या कारणामुळे चेंज झालं तिथे 3 ऑप्शन येणार आहे, लग्न झालं म्हणून किंवा मग 3 अदर याच्या व्यतिरिक्त 2 ऑप्शन येणार आहे. जर नाव तुमचं बदललं नसेल, तर तुम्हाला इथे नो ऑप्शनवरती स्टिक राहू द्यायचं आहे. त्यानंतर खाली कॅन्डिडेट टाईपमध्ये मराठीमध्ये तुमचं नाव तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर महिला असेल तर त्यांच्या पतीचं नाव इथे इंग्लिशमध्ये येणार आहे किंवा वडिलाचं नाव येणार आहे आणि आईचं नाव इंग्लिशमध्ये येणार आहे. त्यानंतर इन्कम स्लॅब सिलेक्ट करायचा आणि बाकीची डिटेल चेक करून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲड्रेस सेक्शनमध्ये ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही राहता सध्या तो ॲड्रेस टाकून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचा. पिनकोड वगैरे सर्व माहिती तुम्हाला ॲड्रेसची बरोबर टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे कॅन्डिडेट टाईपमध्ये यायचं. कॅन्डिडेट टाईपमध्ये तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी, तुम्ही जे आहे ते कोणत्या बेसिसवरती फॉर्म भरताय, ग्रॅज्युएशन की पोस्ट ग्रॅज्युएशन, तर इथे ग्रॅज्युएशन सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, यस केलेला आहे मी, आणि कोणत्या जिल्ह्यामधून आहात ते जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुम्हाला इथे टाईप एमध्ये तुम्ही येणार आहे. जर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी नाही, डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र नो केलं तर तुम्हाला मग तुमच्या आई किंवा वडील महाराष्ट्रामध्ये असेल तर ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि कोणत्या जिल्ह्यामधून आहे, तर असे विद्यार्थी टाईप बीमध्ये येणार आहे. त्यानंतर तुम्ही स्वतःही जे काही डोमिसाईल ऑफ महाराष्ट्र नसेल, आई वडीलसुद्धा नसेल, परंतु आई किंवा वडील यापैकी एक जण जर नोकरीला असेल महाराष्ट्रामध्ये तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टाईप सीमध्ये इथे येणार आहे. तर अशा पद्धतीने type A, type B, type C तुम्हाला समजून घ्यायचं आहे, इथे माहिती येणारच आहे आणि त्यानुसार तुम्हाला प्रोसीड करायची. तर आता जास्त करून आपल्या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनुसार आपण अनुसरून फॉर्म भरतो, त्यामुळं आपलं इथे डोमेसाईल यस करायचं आणि जिल्हा निवडायचा आहे, म्हणजे आपण टाईप एमध्ये इथे येणार आहोत. तर अशा पद्धतीने त्यानंतर पुढे तुम्हाला कॅन्डिडेट टाईपचं इथे ते समजलं असेल, type A, type B, type C काय आहे तिथे स्पष्ट लिहून आलेलं आहे. तर जास्त विद्यार्थी टाईप एमध्ये इथे येणार आहे. त्यानंतर कोणी मायग्रंट असेल जम्मू आणि काश्मीरचे, त्यांच्यासाठी सुद्धा इथे जे काही कॅन्डिडेट टाईप आहे ती इथे अवेलेबल आहे. त्यानंतर टाईप डी आहे. अशा पद्धतीने जे आहे तिथे इथे वर्गीकरण करण्यात आलेलं आहे कॅन्डिडेट टाईपचं, A B C D E अशा पद्धतीने, आणि कोणतं कॅटेगरी कशा पद्धतीने आहे ते इथे तुम्ही संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्या अनुसरून जे आहे तिथे तुम्हाला इथे कॅन्डिडेट टाईप सिलेक्ट करायचं. त्यानंतर कोणी जर अदर महाराष्ट्र स्टेटमधून असेल तर त्यांच्यासाठी कशा पद्धतीने ऑप्शन इथे आलेले आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. जम्मू आणि काश्मीरचे मायग्रंट असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा आहे. त्यानंतर आता ऑर्फन कॅटेगरी आणि मायनॉरिटीची माहिती द्यायची आहे. ऑर्फन असाल तर येस करा, नसेल तर नो करा. कॅटेगरीमध्ये तुमची जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर मायनॉरिटी डिटेलसुद्धा तुम्हाला द्यायची आहे. आता तुम्ही कॅटेगरीमध्ये जर इथे कॅटेगरी सिलेक्ट केली तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट, तुमची कोणती कास्ट आहे ती तुम्हाला कास्ट सिलेक्ट करावी लागेल. कास्ट सर्टिफिकेट आहे का त्याची माहिती द्यायची आहे. कास्ट व्हॅलिडिटी आहे का त्याची माहिती द्यायची आहे. व्हॅलिडिटीला अप्लाय केलं असेल तर त्याची तुम्हाला रिसिप्ट डिटेल द्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर कोणत्या जिल्ह्यामधून तुमचं कास्ट सर्टिफिकेट इश्यू झालं ते द्यायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल आहे का त्याचीसुद्धा माहिती विचारण्यात येईल. आणि मायनॉरिटी डिटेल, लेजिस्लेटिव्ह आणि रिलिजियस त्याची तुम्हाला डिटेल द्यायची आहे. मायनॉरिटी असाल तर, नसेल तर तुम्हाला राहू द्यायची आहे. त्यानंतर सोशल रिझर्वेशनमध्ये तुम्ही डिसेबिलिटी असाल तर तुम्ही 40%पेक्षा जास्त तर कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणत्या टाईपमध्ये डिसेबल आहात त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे. आणि आर यू तुम्ही सन ऑफ डॉटर किंवा विडो वाईफ जे आहे ते कर्मचाऱ्यांची तुम्ही मुलगा किंवा मुलगी किंवा या ठिकाणी पत्नी आहे असेल तर त्याची तुम्हाला माहिती द्यायची आहे यस नो करून. अदर इन्फॉर्मेशनमध्ये तुम्हाला कवी कुलगुरू कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटीमधून तुम्हाला शिक्षण घ्यायचं असेल तर यस करू शकता. आणि स्पेशल एज्युकेशन कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर इथे यस करू शकता.
जर तुम्ही संस्कृत युनिव्हर्सिटीमधून जर यस केलं तर तुम्हाला 10वी 12वीला संस्कृत विषय होता का ते तुम्हाला विचारण्यात येईल. आणि जर स्पेशल एज्युकेशन कॉलेज तुम्ही यस केलं तर तुम्हाला हिअरिंग इम्पेअरमेंट, त्यानंतर लर्निंग डिसेबिलिटी आणि जे काही व्हिज्युअली इम्पेअर अशा पद्धतीचे जे काही कॉलेज आहे ते तुम्हाला इथे ॲडमिशन कोणत्या ह्याच्यात घ्यायचे ते तुम्हाला इथे विचारण्यात येणार. तर आपल्याला नको म्हणून मी नो केलेलं आहे. नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला आता इथे 10वी 12वी आणि ग्रॅज्युएशनची डिटेल, एज्युकेशनल डिटेल इथे ॲड करायची आहे. तर माहिती ॲड करत असताना अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करायची आहे. 10वीची आधी, त्यानंतर 12वीची आणि ग्रॅज्युएशनची माहिती ॲड करत असताना किती वर्षाचा डिग्री कोर्स होता आणि स्पेशल जे काही सब्जेक्ट आहे, स्पेशलायझेशन असेल तुमचं तर ते तुम्हाला सब्जेक्ट टिकमार्क करायचे आहे. तर कॉमर्स असेल तर तुम्हाला अकाउंटन्सी आणि इथे जे काही BCom आहे किंवा कॉमर्स आहे असं इथे येणार आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. सायन्स असेल तर तुमचे जे काही 2-3 सब्जेक्ट आहे सायन्सचे ते तुम्हाला इथे टिकमार्क करायचे आणि त्यानंतर ॲड करायचं आहे. ॲड एज्युकेशनल डिटेल ॲड केल्यानंतर खाली तुम्हाला अशा पद्धतीची जी काही एज्युकेशनल डिटेल ॲड झालेली इथे पाहायला मिळणार आहे. तर त्यामुळे तुम्हाला जे व्यवस्थित काळजीपूर्वक घ्यायचं आहे. स्पेशल सब्जेक्ट तुम्ही सिलेक्ट केले नाही तर तुमचं डिटेल ॲड होणार नाही. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. फोटो 100 KBपर्यंत जास्तीत जास्त अपलोड करू शकता, कमीत कमी 4 KB आणि सिग्नेचर जे आहे ते 1 KB ते 30 KB अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. व्हाईट बॅकग्राऊंडचा फोटो असेल तर फारच चांगलं. चूज फाईलवरती क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला आता डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. यामध्ये सर्वात आधी तुम्हाला जे काही CETचा फॉर्म आहे तो मागितलेला आहे. CETचा फॉर्म तुम्ही CETच्या पोर्टलवरून डाउनलोड करू शकता. त्यानंतर स्कोअर कार्डसुद्धा तिथूनच डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर डाउनलोड करून इथे तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट, ऑर्फन असेल तर ऑर्फन सर्टिफिकेट, 10वी 12वी ग्रॅज्युएशनची मार्कशीट, त्यानंतर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट, का तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म भरला असेल तर caste certificate, non criminal caste validity अशा पद्धतीचे तुम्हाला डॉक्युमेंट इथे अपलोड करावे लागणार आहेत. त्यानंतर तुम्ही जे काही डोमेसाईल प्रूफ देणार आहात डॉक्युमेंट, तर ते डॉक्युमेंटवरती बारकोड आहे का तुम्हाला विचारत आहे. तुम्ही जे काही बर्थ सर्टिफिकेट असेल किंवा डोमेसाईल असेल किंवा TC असेल, जे काही देणार आहे त्याच्यावरती बारकोड आहे का विचारण्यात आलेला आहे. तर डोमेसाईल सर्टिफिकेटवरती बारकोड येतोच. डोमेसाईल सर्टिफिकेट कसं काढायचं त्याचेसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही काढला नसेल तर ते काढून घेऊ शकता. चूज फाईलवरती क्लिक करून तुमची काही डोमेसाईल सर्टिफिकेट आहे ते अपलोड करू शकता. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर अशा पद्धतीने व्ह्यूचं ऑप्शन येणार आहे. राईट साईडला भिंगासारख्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही डॉक्युमेंट व्ह्यू करून पाहू शकता. त्यानंतर सर्व बरोबर असेल तर सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट करण्याची तुम्हाला गरज राहणार नाही, कारण की तुम्ही CET फॉर्मच्या वेळेस ऑलरेडी पेमेंट केलेला आहे त्यामुळे. त्यानंतर फॉर्मचा प्रिव्ह्यू चेक करून घ्यायचा आहे. सर्व माहिती जर बरोबर असेल तर तुम्हाला जे काही फॉर्म आहे तुमचा इथे लॉक करायचा आहे. फॉर्म एकदा तुम्हाला कन्फर्म करायचा आणि कन्फर्म केल्यानंतर लॉक करायचा. लॉक केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही फॉर्ममध्ये कुठलेही चेंजेस तुम्हाला करता येणार नाही, गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर काही चेंजेस तुम्हाला करायचे असेल तर तुम्हाला फॉर्म आधी अनलॉक करावा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला चेंजेस करता येणार. आता तुमचे डॉक्युमेंट वगैरे सर्व अपलोड केले, फॉर्मसुद्धा लॉक केला. त्यानंतर तुमचे जे काही डॉक्युमेंट आहे ते आता व्हेरिफिकेशनला गेलेले आहे. तुमचे डॉक्युमेंट चेक होतील. काही प्रॉब्लेम असले तर तुम्हाला कळवण्यात येईल ईमेलच्या माध्यमातून असेल किंवा तिथे डॅशबोर्डमध्ये, आणि त्यानंतर तुम्हाला काही दुरुस्ती करायला लागणार आहे. आणि जर सगळं डॉक्युमेंट बरोबर असेल तर मग तुमचे जे काही डॉक्युमेंट स्टेटसमध्ये व्हेरीफाईड दाखवेल आणि फॉर्ममध्ये ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये सुद्धा इथे कन्फर्म दाखवेल आणि डॉक्युमेंटमध्ये व्हेरीफाईड दाखवेल. आता इथे सध्या not verified असं दाखवत आहे. तर सध्या तुम्हाला इथे ॲप्लिकेशन फॉर्म कन्फर्म करायचा आणि डॉक्युमेंट जे काही स्टेटस आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्याची काही प्रिंट आहे ते रजिस्ट्रेशनची काढून ठेवायची, पुढे तुम्हाला इथे लागणार आहे. आता काही ग्रीव्हन्स असेल तर इथून ग्रीव्हन्ससुद्धा तुम्ही ते करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो जी काही B.Ed registration form कशा पद्धतीने भरायचा आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया.